नमस्कार, NP न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोमनाथ सूर्यवंशी आणि विजयदादा वाकोडे यांना न्याय मिळावा यासाठी परभणीतून मुंबई मंत्रालयापर्यंत लॉंग मार्च निघालेला आहे. हजारो लोकांची ही भावना आता रस्त्यावर उतरली आहे. हा लॉंग मार्च 27 जानेवारीला छत्रपती संभाजीनगरात धडकणार आहे. या मोर्चाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे न्यायव्यवस्थेसमोर आवाज उठवणे आणि निष्पाप व्यक्तींना न्याय मिळवून देणे. लोकशाहीत शांततापूर्ण आंदोलन हे आमचे हक्क आहेत आणि या मोर्चाच्या माध्यमातून अन्यायाविरोधात उभारलेला हा संघर्ष मोठ्या विजयाची नांदी ठरेल. सत्य आणि न्यायासाठी लढणाऱ्या या लोकांच्या संघर्षाला साथ द्या. हा केवळ दोन व्यक्तीसाठीचा लढा नाही, तर न्यायाची मागणी करणाऱ्या प्रत्येक सामान्य नागरिकांचा आवाज आहे. चला तर मग या लॉंग मार्चमध्ये सहभागी होऊया आणि एकत्रितपणे आवाज उठवून सोमनाथ सूर्यवंशी आणि विजयदादा वाकोडे यांना न्याय मिळवून देऊया.
कुठून काढलाय, काय उद्देश होता लॉंग मार्च?
हा लॉंग मार्च 17 तारखेला परभणीहून निघालेला आहे, मुंबईला जाणार आहे. उद्देश हे आहे की 10 तारखेला संविधानाची विटंबना झाल्यानंतर पोलीस प्रशासनानं परभणीच्या लाठीचार्जच्या नावावर आमच्या तरुणांना बेदम मारहाण केलेली आहे आणि जे तरुण निर्दोष होते अशा तरुणांना उचलून त्यांना अतिशय मारलेला आहे. यामध्ये आमचा लहान भाऊ सोमनाथ सूर्यवंशी याचा जीव गेलेला आहे. या ताणतणावामध्ये लोकनेते विजय वाकोडे यांचासुद्धा जीव गेलेला आहे. या प्रकरणात आम्ही 32 दिवस न्याय मागितला धरणे आंदोलन करून, पण आम्हाला न्याय भेटला नाही. म्हणून आम्ही हजारो भीमसैनिक घेऊन मुंबईच्या दिशेने हा लॉंग मार्च घेऊन जात आहोत.
प्रमुख भूमिका काय आहे?
आमची प्रमुख मागणी आहे की जे पोलीसवाले, जे दोषी पोलीसवाले आहेत, ज्यांच्यामुळे सोमनाथचा जीव गेलेला आहे, ज्या पोलीसवाल्यांनी आमच्या भीमसैनिकांवर अत्याचार केलेला आहे, ज्या भीमसैनिकांवर, आमच्या ज्या महिलांवर पोलीसवाल्यांनी अत्याचार केलेला आहे, ते संपूर्ण पोलीसवाले सर्व्हिसमधून रिमूव्ह झाले पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. तोपर्यंत हा लॉंग मार्च थांबणार नाही.